नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण नमो शेतकरी योजनेबद्दल माहिती. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवें देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. या घोषणेनुसार शेतकऱ्यांना सध्याच्या सहा हजार रुपयाऐवजी वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार होते. मात्र या घोषणेच्या अंमलबजावणीत काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. अर्थसंकल्पात आवश्यक निधीत तरतूद न झाल्यामुळे या योजनेचा विस्तार रखडल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या रचना केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर करण्यात आली आहे. सध्या या दोन्ही योजनांमधून एकत्रितपणे शेतकऱ्यांना वर्षातून सहा हजार रुपयाची आर्थिक मदत मिळते. केंद्रीय योजनेतून सहा हजार रुपये आणि राज्य योजनेतून देखील सहा हजार रुपये अशा प्रकारे एकूण बारा हजार रुपये वार्षिक मदत मिळत असते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी राज्य राज्य योजनेतील रक्कम सहा हजारवरून नऊ हजार रुपये नेण्याची मोठी घोषणा केली होती. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकूण पंधरा हजार रुपये वार्षिक मिळणार होते. मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा करताना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याचा उद्देश स्पष्ट केला होता. कृषी क्षेत्रातील महागाई, बियाणे आणि खतांच्या वाढत्या किमती तसेच हवामान बदलामुळे होणारे नुकसान याचा विचार करता ही वाढ आवश्यक होती. राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबियांना निर्णयामुळे मोठा आर्थिक दिलासा मिळणार हो मिळणार आहे. आता मिळणार आहे शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये.